तर भगवंत काय म्हणतात की प्रकृती आणि पुरुष यांच्या संयोगानं सगळी जे काय जीवन आहे पृथ्वीवरचं त्यांची निर्मिती त्यांच्यामधून होते. तर प्रकृती ही माता आहे आणि पुरुष जो आहे तो बीज आहे. तर त्या बीजापासून प्रकृती गर्भधारणा करते आणि सगळे वनस्पती, प्राणी, पशु, कीटक, मनुष्य सगळे जे आहेत त्यांचा ह्या प्रकृतीपासून जन्म होतो. आणि ह्या प्रकृतीपासूनच बुद्धी, अहंकार, चित्त, मन ह्या सगळ्याची निर्मिती होते. आणि त्याच्यामधला जो अहंकार आहे त्याच्यापासून तीन गुण निर्माण होतात आणि हे तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम हे असे ते तीन गुण आहेत. आणि प्रत्येकामध्ये हे वेगवेगळ्या प्रमाणात हे तिन्ही गुण असतात. की आपल्याकडे कसं कम्प्युटरमध्ये जे काही रंग तयार होतात ते रंग तयार होण्यासाठी, कुठलीही शेड तयार होण्यासाठी आर जी बी हे तीन घटक लागतात. तर तसं हे प्रत्येक मनुष्यामध्ये हे तीन घटक आहेत, सत्व, रज आणि तम. आणि असंख्य शेड्स तयार होतात, फक्त तीन आर जी बी मधून असंख्य शेड्स तयार होतात. तसंच ह्या तीन गुणांपासून असंख्य प्रकारची माणसं तयार होतात. तर हे तीन गुण काय करतात, तर हे जे तीन गुण आहेत ते आत्म्याला शरीराशी बांधून ठेवतात. आणि आपण हे तिन्ही गुण एक एक करून बघूया की त्यांना काय होतं. तर आधी आपण तमोगुण बघूया. तर हा तमोगुण जो आहे हा तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे. आणि तो जीवाला काय देतो, तर तो आळस देतो आणि निद्रा देतो. आणि त्याच्यामुळे तो प्रमादानं बांधून ठेवतो जीव आत्म्याला. तर हे नक्की काय करतो, तर आळसाने आपल्याला काय होतं की कामं होत नाहीत आपल्याकडून, आपण कामं पुढे ढकलत राहतो किंवा करतच नाही. आणि अगदी साध्या साध्या गोष्टी असतात. आता हा आळसच इतका केंद्रबिंदू झालेला आहे, फक्त मानवाचा नाही तर समाजासाठी पण इतका त्याच्या भोवतीनं सगळ्या प्रकारच्या सुखसोयी तयार झालेल्या आहेत की जागच्या जागी बसून हातामध्ये रिमोट घेऊन आपण चॅनल बदलणार, उठायला नको, काही आळसानं आपण आहे तसं बसावं. तर हा आळस हा तमोगुणामधून आलेला आहे. आणि असं आळस केल्यानं, कामं न केल्यानं, शरीर न थकल्यानं काय होतं, तर रात्री झोप येत नाही. आणि रात्री झोप आली नाही की दिवसा झोप येते. दिवसा आपण चैतन्यानं परिपूर्ण, उत्साहानं परिपूर्ण असे राहत नाही. हे सगळं काम ह्या तमोगुणाचं आहे. आणि मग समजा जर का आपली झोप पूर्ण झालेली नसेल आणि पेंग पेंग येत असेल, तर मग होतं काय की आपल्या हातात जे काही काम आहे त्या कामामध्ये चुका व्हायला लागतात, आपल्या हातून प्रमाद घडायला लागतात.
तर हे सगळं ह्या तमोगुणामुळे होतं. हा तमोगुण जो आहे तो जे फल देतो ते फळ म्हणजे अज्ञान आहे. की समजा आपल्या उत्साही नाही आहे, आपल्यामध्ये आनंद नाही आहे आणि आपली झोप झालेली नाही आहे, आपण अतिशय आळशी, असा समजा एखादा विद्यार्थी वर्गात जाऊन बसला, त्याला शिकवलं तरी तो शिकू शकत नाही. त्यामुळे हा गुण जो आहे तो काय फळ देतो तर तो अज्ञान हे फळ देतो. वाचलं तर कळत नाही, शिकवलं तर शिकत नाही, असा हा गुण आहे. आणि ह्याच्यामुळे मनुष्याच्या हातून प्रमाद घडतात, चुका घडत राहतात. अज्ञानच आहे म्हटल्यावर चुकाच घडणार. मग दुसरा जो गुण आहे तो गुण म्हणजे रजोगुण. आणि हा गुण जो आहे तो इच्छा आणि आसक्ती ह्याच्यामधून निर्माण झालेला आहे. हा गुण जो आहे तो जीवाला सतत कर्म करायला बांधून ठेवतो. हातून जीवाच्या हातून सतत कर्म घडत घडतं हे रजोगुणामुळे. रजोगुण म्हणजे एनर्जी आहे की काहीतरी करत राहणं, सतत काहीतरी करत राहणं, चंचलपणा हा ह्या गुणामधून येतो. आणि मग काय होतं की अति जास्त कार्य केलं जातं, की काही गरज नसताना हे करतो ते करतो, इकडचा डोंगर पोखरतो आणि तिकडे भर टाकतो, ती दरी बुजवतो, इकडे समुद्रामध्ये मी अ जमीन तयार करतो, भर टाकून जमीन तयार करतो. असं काहीही काम हा गुण करून घेतो मनुष्याकडून. तर त्या हा गुण काय करतो की जीवात्म्याला कर्मानं आणि फळानं बांधून ठेवतो. ह्याच्यामुळे असं सतत वाटत राहतं की आपण कर्म केलंय तर आपल्याला फळ मिळालं पाहिजे, आत्ता कर्म केलंय तर आत्ता लगेच फळ मिळालं पाहिजे. ते फळ मिळायची घाई असते आणि जर फळ मिळालं नाही तर जाऊ देत, हे आपण सोडून देऊ, आता दुसरं काहीतरी करू, असं म्हणून दुसरं नवीन कर्म करायला सुरुवात करतो. धरसोड वृत्ती ही आहे ती ह्या रजोगुणामुळे दिसते. की जसं एक विहीर खणायला घेतली, थोडं दहा फूट खणलं की अरे पाणी नाही लागलं अजून, मग दुसरीकडे खणायला लागायचं, तिसरीकडे खणायला लागायचं, असं करत करत पंचवीस ठिकाणी खणून ठेवलेलं आहे, पण कुठेच पाणी लागत नाही. हे ह्या रजोगुणामुळे होतं. तर मग ह्या गुणाचं फळ काय आहे? तर हा गुण दुःख देतो, संशय देतो आणि लोभ देतो. की संशय वृत्ती येते की अरे आपल्याला कसं काय अजून मिळालं नाही, आपल्याला जे फळ मिळायला पाहिजे होतं ते अजून मिळालं नाही म्हणजे काहीतरी चुकतंय, आपण जे करत आहे ते बरोबर नाही, किंवा हे योग्य नाही, हे सोडून देऊया, दुसरं काहीतरी बघू. हा जो संशय आहे तो ह्या रजोगुणातून येतो. आणि लोभ की फळाविषयीची आसक्ती, मला मिळायला पाहिजे मिळायला पाहिजे हे वाटणं, हे या रजोगुणामधून येतं.
तिसरा गुण जो आहे तो आहे सत्वगुण. आता हा सत्वगुण जो आहे तो प्रकाश निर्माण करणारा आणि विकाररहित निर्मळ असा हा गुण आहे. तर ह्या सत्वगुणामुळे हातून श्रेष्ठ कर्म घडतात, चांगली कर्म घडतात. अशी कर्म घडतात की त्याच्यामधून सुख मिळतं, ज्ञान मिळतं आणि वैराग्य मिळतं. अशा प्रकारची कर्म सत्वगुणामुळे घडतात. पण आता परत ह्या गुणाचा पण एक अ, दुसरा दुसरा भाग पण आहे की ह्याच्यामुळे अहंकार वाढू शकतो, की मी काहीतरी केलं, मी काहीतरी चांगलं केलं, मी काहीतरी श्रेष्ठ केलं. तर हा एक अहंकार तो सत्वगुणामुळे वाढीस लागतो. तर मग ह्याच्यासाठी उपाय काय आहे? तर कर्म आपल्या हातून सहज घडले पाहिजेत. ही कर्म जी सहज कशी घडावीत की आपण केलंय असं वाटणार पण नाही. तर ह्याच्यासाठी ना विनोबा भावेंनी एक फार छान उदाहरण दिलं. ते म्हणतात की नदीमध्ये समजा एक काडी पडली, तर ती काडी वाहत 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 समुद्रापर्यंत जाते. तर ते कर्म घडलं त्या काडीच्या हातून, पण त्या काडीला काही वाटतच नाही. सहज घडलेलं आहे ते कर्म, की बनारसला ती एक काडी गंगेत पडली आणि ती वाहत वाहत समुद्रापर्यंत गेली. तर ते एवढं अंतर पार करू करून सुद्धा तिथे अ, अहंकार येत नाही. मी काहीतरी केलंय, माझ्याकडनं काहीतरी काम झालेलं आहे, असं त्या काडीला काहीच वाटत नाही. पण तेच समजा आपण प्रवाहाच्या विरुद्ध पोहायला लागलो, तर प्रवाहाच्या विरुद्ध जर का एक दहा हात जरी पोहलं तरी असं वाटतं, बापरे मी काय कर्म केले, मी किती मोठं काम केलं, असं वाटायला लागतं. तर जिथे आपल्या हातून कर्म सहजपणे घडत नसतं तिथे अहंकार येतो, आणि जे कर्म सहजपणे घडतं तिथे अहंकार येत नाही. तर भगवान आपल्याला असं सांगतात की अहंकाराचा वारा जर का लागू नये तर आपल्या आपण सहज कर्म करावं. त्या करण्यामध्ये एक कर्तेपणा असू नये. की समजा सूर्याला जर का म्हटलं की सूर्यदेवा तू एवढा प्रकाश देतोस, किती चांगलं कर्म करतो तू, तर असं म्हटलं तर सूर्य काय म्हणेल की मी तर काहीच नाही करत, मी जसा आहे तसाच आहे, माझ्या असण्यातूनच जे काय होत असेल ते होत असेल, पण त्याचा त्याला गंधही नाहीये की मी प्रकाश देतो, माझ्यामुळे मग त्या वनस्पती उगवतात, त्या बहरतात, फळं येतात, किंवा इकडे समुद्राच्या पाण्याची वाफ होते आणि ढग होतात आणि पाऊस पडतो, नद्या वाहतात, तिकडे बर्फ होतो, काही काही कशाचाही गंध नाही आहे सूर्याला, तो सहज त्याचं कर्म करत आहे. तर तशा प्रकारे जर का कर्म केलं तर मग ह्या वृत्तीबरोबर, ह्या गुणाबरोबर जो एक अहंकार येतो तो येणार नाही आणि मनुष्य निरहंकारी बनेल.
तर ह्या ती हे जे तिन्ही गुण आहेत ह्या तिन्ही गुणांना ओव्हरकम करायला लागतं. तर तमोगुण जो आहे त्या तमोगुणाबरोबर जो आळस आलेला आहे किंवा निद्रा आलेली आहे ती आपल्याला प्रयत्नांना आपण ते कमी करायची आहे. आळस सोडून द्यायचा, आळस झटकून टाकायचा आहे आणि आळस झटकून आपण आपली कामं करायची आहेत. दिवसभर भरपूर थकायचंय, भरपूर काम करायचंय, म्हणजे आपल्याला अंथरुणावर पडता क्षणी झोप येईल, म्हणजे मग आपल्या ह्या तमोगुणावरती आपण विजय प्राप्त करायला लागू शकतो. आणि तसंच रजोगुणाबद्दल पण आहे की रजोगुणामध्ये आपल्याला स्थिर बुद्धी पाहिजे, स्थिरपणा पाहिजे. तो आला की आपण अ, धरसोड वृत्ती आपली निघून जाईल आणि एकच एक कर्म आपण करू शकू. आणि इकडे आपल्याला अहंकार सोडायचा आहे. तर अशा ह्या तीन गोष्टी करायला भगवंतांनी सांगितलेल्या आहेत. आणि मग भगवंत काय सांगतात की कशासाठी आपण आपला सत्वगुण वाढवायचा आहे, तो ह्याच्यासाठी की सत्वगुणी जे लोक आहेत त्यांना उत्तम लोकात ते जातात, मृत्यूनंतर ते उत्तम लोकांमध्ये जातात. रजोगुणी जे लोक आहेत ते मात्र मृत्यू लोकातच राहतात, की परत परत मानवाचा जन्म घेतात आणि परत परत ह्या तिन्ही गुणांनी ते शरीराला बांधले जातात. आणि तमोगुणी लोक मात्र आहेत ते मात्र अधोगतीला जातात आणि अधोगतीला गेल्यामुळे कीटक, कृमी, पशु, पक्षी अशा जन्माला ते येतात आणि तो जन्म पार करून मग त्यांना परत पुढचे मानवाचे जन्म मिळू शकतात. तर जेव्हा मानवाच्या हे लक्षात येतं की कर्म आपण करतच नाहीयेत, सगळी कर्म जी आहेत ती ह्या तीन गुणांच्यामुळेच घडतात. हे त्रिगुण जे आहेत सत्व, रज आणि तम, ते शरीराकडनं कर्म घडवून घेतात. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्या जीवाला ह्या तिन्ही गुणांच्या पलीकडे असलेला जो परमात्मा आहे त्याच्या स्वरूपाला ते प्राप्त होतात. ह्या तिन्ही गुणांना उल्लंघून पलीकडे गेलं की मग जन्म, मृत्यू, वार्धक्य आणि जीवाची जी काही दुःख आहेत त्या दुःखांपासून तो मुक्त होतो आणि तो परमानंद आनंदाला प्राप्त होतो. आता हे सगळं कृष्णानं अर्जुनाला सांगितलंय की हे तीन गुण काय आहेत आणि ह्या गुणांमुळे कोणत्या प्रकारे मनुष्य कर्म करतो आणि ह्या गुणांच्या पलीकडे गेल्यावर परमानंद प्राप्त होतो. मग अर्जुन प्रश्न विचारतो की जे ह्या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेत त्यांचं लक्षण काय आहे?
तर भगवंत सांगतात की त्यांचं लक्षण असं आहे की ते उदासीन असतात. उदासीन वृत्तीनं ते जगतात, म्हणजे साक्षीभावाने जगतात, की एखादा साक्षीदार असल्यासारखं ते सगळं जे काय घडत आहे कर्म ते पाहतात आणि त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारे सुखदुःखाची बाधा होत नाही. त्यांना निंदास्तुतीमुळे आनंद किंवा खेद होत नाही. त्यांना मित्र आणि शत्रू हे दोन्हींशी समान वृत्तीने ते वागू शकतात आणि ते अभिमानरहित असतात. मी करतो अशी त्यांच्या ठिकाणी भावनाच नसते. हे लक्षणं अशा पुरुषांची आहेत की जे ह्या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेले आहेत. मग त्यावर अर्जुन विचारतो की ह्या तिन्ही गुणांच्या पलीकडे कसं जायचं? तर तेव्हा भगवान सांगतात की तिन्ही गुणांच्या पलीकडे जाण्यासाठी एक एकतर ते आहेच आहे की निद्रेवरती आपण विजय मिळवायचा आहे, आळसावर विजय मिळवायचा आहे, किंवा आपल्या हातून कर्म घडतील की सहज कर्म व्हावीत अशा प्रकारे आपण वागायचंय. पण या सगळ्याच्या पेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे आणि आपल्याला या तिन्ही गुणांच्या पार नेणारी गोष्ट आहे ती म्हणजे अव्यभिचारी भक्ती. की भगवंताशी एकनिष्ठ अशी भक्ती केल्याने, अशा प्रकारे भगवंताला भजल्याने तो मनुष्य ह्या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाऊ शकतो. तर इथे हा चौदावा अध्याय संपतो आणि भगवान कृष्णाला, भगवान अर्जुनाला ह्या प्रकृतीमुळे काय होतं, प्रकृतीमधून हे सगळे जग कसं उत्पन्न होतं, प्रकृतीमधूनच तीन गुण कसे तयार होतात आणि हे तीन गुण आत्म्याला जीवाशी जीवात्म्याला शरीराशी कसे बांधतात आणि त्याच्याकडनं कसं कर्म घडवून घेतात हे सांगितलं. आणि हे सगळं सोडत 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 आपल्याला प्रकृतीच्या पलीकडे जाऊन तो पुरुष जो आहे त्याच्या त्याची प्राप्ती कशी होऊ शकते हे सगळं भगवंतांनी ह्या अध्यायामध्ये सांगितलेले. तर इथे मी थांबते आणि आता आपण ह्याच्यावरती काही चर्चा करू शकतो.